नमस्कार मित्रांनो, श्रेयस आणि मी आलोय आमच्या शेतामध्ये. या ठिकाणी भुईमुग केलेला होता आम्ही. आजच भुईमुग खुरपायचंच काम चालू आहे. आणि बाहेर तिकडे भुईमुग खुरपायला तिकडे बऱ्यापैकी भुईमुगामध्ये गवत झालं होतं. काही श्रेयस काय करतो?
अं, भुईमुग पाहतोय. भुईमुग केला होता आम्ही, तर भुईमुगाला पाणी आहे. पप्पा, अं, भुईमुगाला शेंगा आल्या का?
हं? नाही, अजून टाइम आहे शेंगा यायला. आता पानं लागले, आपलं फुलं लागलेली आहेत भुईमुगाला.
हम्म. हम्म.
शेंगा यायला अजून थोडासा वेळ आहे. पाणी भरायचं चालू आहे काम. ग- काँग्रेस झालं होतं जास्त, पण आता फवारा मारण्यापेक्षा आम्ही खुरपणच घ्यायचं असं ठरवलं. इकडे चालू आहे पाणी.
तर त्या बा तिकडं पक्षी आहे. बगळा आणि ते बगळा.
हा, बगळे भर बगळे भरपूर बगळे आहेत बरं का. पांढरे शुभ्र बगळे संध्याकाळच्या वेळेला आहे. कारण आता सगळा डोंगर परिसर असल्यामुळं बऱ्यापैकी बगळे वगैरे किंवा इतर पक्षी बी असतात.
मित्रांनो, इथं येऊन खूप छान वाटतंय.
मजा वाटू राहिली ना एकदम.
हा.
श्रेयस पहिल्यांदाच आज शेतामध्ये आला इकडं. हे शेत थोडंसं घरापासून लांब आहे, त्याच्यामुळं त्याला आजपर्यंत काय आम्ही इकडं आणलेलं नव्हतं. बरोबर आहे का नाही श्रेयस?
हा.
आणि गवत क- काढतो का तू? गवत खुरपून घेतो ना तू का नाही?
नको.
का म्हणून?
काही इडा नाही आणला, काही नाही.
काढ ना गवत, मग पाणी भरायचं काम कर. नाही तर मग पाणी तरी भरायचं काम कर.
हम्म? हा.
हम्म? पाणी भरशील ना?
बरे.
बघ मग पाणी भर तू. काही ते गवत खुरप राहिलेत तिकडं, त्यांना मदत कर काही कामात.
हम्म.
हा.
हा.
तिकडे गणेश अंकल आहे, गणेश अंकलचं काहीतरी चाललंय. युट्यूबला एडिटिंगला वगैरे जागा करायचं आमचं काम चालू आहे. तिकडे गणेश अंकल करून राहिले ते काम. इकडे कडवळ पेरलेलं होतं, ते चालू आहे, तिकडे पाणी चालू आहे.
तर इथं काँग्रेस काढलंय इथलच का? हम्म.
गवत बऱ्यापैकी झालेलं होतं.
तर इथं कोळपायचं काम चालू आहे.
चांगलं कोळपून घे सगळे, गवत नाही दिसलं पाहिजे बरं का श्रेयस.
हा.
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 खाली खाली नको हे करू, झाड झाड उपटतील. फक्त मध्ये मध्ये दोन्ही झाडाचे आहे ना, असं मधोमध कोळप चालवायचं राहतं.
हा.
या लाईनच्या असं मधोमध.
हा.
हा, सगळं गवत काढून घेशील ना आता?
हा.
काय मग सगळं गवत काढत असलं तर आई.